बघा, एका मिनी बसच्या चाकाचा व्यास 0.7 मीटर आहे. त्या बसचे चाक हे 5000 फेऱ्यात एकूण किती अंतर कापेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. माऊलीच्या कृपेनं वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. जे प्रश्न सापडत नाहीत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर नेहमीच असतो. लक्ष द्या, हा प्रश्न कसा सोडवायचा. इथं लेकरांनो हे चाक, एका बसचं चाक लक्षात घ्या, अशा पद्धतीचं हे चाक समजा. हे काय आहे? चाक. आता एक मिनी बस आणि त्या बसच्या चाकाचा व्यास आहे 0.7 मीटर. व्यासला आम्ही डायमीटर म्हणतो. 0.7 मीटर हा त्या चाकाचा काय आहे? व्यास साठी इंग्रजी शब्द डायमीटर व्यास आहे. त्या बसचे चाक 5000 फेऱ्यात एकूण किती अंतर कापेल असा प्रश्न. लेकरांनो, इथं सी बराबर पाय डी हे सूत्र वापरा. हे सूत्र कोणतं सर? याला circumference is equal to pi multiply D. हे सरकम्फरन्स म्हणजे काय तर वर्तुळाचा परिघ. हे चाक आहे वर्तुळाकार. वर्तुळाचा परिघ लेकरांनो काढण्यासाठी आम्ही सूत्र वापरतो 2 पाय आर. 2 पाय आर याच्यामध्ये 2 आणि आर यांचा गुणाकार, याचा अर्थ 2 आर आणि हे पाय, याचा अर्थ असा की 2 आर म्हणजे काय?
त्रिज्येचा गुणाकार म्हणजे काय बनते? व्यास बनते. 2 गुणीला त्रिज्या म्हणजे काय होते? व्यास. व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. इथं त्रिज्येची ही दुप्पट म्हणजेच काय व्हायला लागला? व्यास व्हायला लागला. व्यास म्हणजे काय? तर हे डायमीटर. मग याच सूत्राला आता हे 2 आर म्हणजे त्रिज्येची दुप्पट, त्रिज्येची दुप्पट म्हणजे हे डी. गोष्ट लक्षात घ्या, त्रिज्येची दुप्पट म्हणजे डी, याचा अर्थ व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. म्हणजे या 2 आरचा मतलब जर डी व्हायला लागला तर पाय डी हे जे मी मांडलेलं सूत्र काही चुकीचं आहे का सर? नाही. मग हे सी म्हणजे काय? सरकम्फरन्स, वर्तुळाच्या परिघासाठी वापरलेला शब्द. मग या पायची किंमत लेकरांनो आम्हा तुम्हा सर्वांना माहित आहे 22 सप्तमांश. इथं या बसच्या चाकाचा व्यास 0.7 मीटर आहे. गोष्टी लक्षात घ्या. 5000 फेऱ्यात एकूण किती अंतर कापेल ते चाक, गोष्ट लक्षात घ्या. मग आता करायचं काय? इथं हे 5000 याच्यासोबत गुणीला 22 सप्तमांश आणि या 0.7 ची व्यवहारी अपूर्णांकात मांडणी करत असताना छेदस्थानी 10 घ्यावे लागतात. म्हणजे या दशांश अपूर्णांकाचं व्यवहारी अपूर्णांकात रूपांतरण होते. छेदस्थानी 10च का घ्यायचे? तर दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे म्हणून छेदस्थानी एकावर एक शून्य असलेली संख्या भागीला स्वरूपात घ्या, तेव्हा ते त्याचं रूपांतरण व्यवहारी अपूर्णांकात होते. मग इथं गोष्टी लक्षात घ्या, 7ला 7 खलास झाले, हे 5000 याला गुणीला 22 आणि आता हे छेदस्थानी 10. इथं लक्ष द्या, 10 5 50, हे 2 शून्य उरले, या 5 वर टाका, म्हणजे 500 सोबत गुणीला 22 हा गुणाकार करायचा. हे 2 शून्य अगोदर घेऊन ठेवतो, लेकरांनो लक्ष द्या. आता 5 दोन्ही 10 शून्य हातचा आला 1, 5 दोन्ही 10 आणि 1 11, हे मीटरमध्ये उत्तर प्राप्त झालं. एखाद्या वेळेस तुमचे हे मीटरमध्ये उत्तर का प्राप्त झालं? तर हे व्यास म्हणजे हा डी मीटरमध्ये आहे. लक्ष द्या, किलोमीटरमध्ये याचं रूपांतरण करायचं म्हणजे याच्या छेदस्थानी 1 किलोमीटरमध्ये असलेले 1000 मीटर घ्या, म्हणजे याचं उत्तर आम्हाला किलोमीटरमध्ये गवसेल. शून्याला शून्य घालवा, 11 किलोमीटर हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो. तर अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ मी निमित्त लेकरांनो. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासल्या जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये तसेच चाक फेरे ही सुद्धा माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.